तर लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठी अपडेट आज आलेली आहे आणि ज्याची भीती होती ते आपल्यासोबत घडतंय का काय याची चिंता आता वाढलेली आहे. लाडक्या बहिणींनो, जवळपास सत्तावीस हजार लाडक्या बहिणींचे फॉर्म अपात्र झाले. तर आता तुम्ही म्हणताल सत्तावीस हजार फॉर्म म्हणजे सव्वा कोटी लोकातून सत्तावीस हजार फॉर्म अपात्र झाले का? याचं उत्तर नाही आहे मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो. जूनमध्ये आपला हप्ता आला नाही यासाठी जवळपास तीस ते चाळीस लाख लाडक्या बहिणी त्रस्त होत्या आणि हा हप्ता कशामुळे रुकला होता तर सरकारकडे बजेट नव्हतं. मात्र आता एक आजच बातमी आलेली आहे आणि ती बातमी अशी सांगती की फक्त यवतमाळ जिल्ह्यामध्ये सत्तावीस हजार फॉर्म जे आहेत अपात्र ठरले आहेत. दुसऱ्या जिल्ह्याचं आणखीन सांगितलं नाही, फक्त यवतमाळ जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीचे सत्तावीस हजार फॉर्म अपात्र ठरले आहेत. आता विचार करा, आपल्या महाराष्ट्रात टोटल छत्तीस जिल्हे आहेत. छत्तीस जिल्ह्यामधून एका जिल्ह्यात जर सत्तावीस हजार फॉर्म अपात्र निघतील तेही आत्तापर्यंत, तर मात्र ही किती शोकांतिका आहे. आणि आता मात्र या लाडक्या बहिणींचा काय प्रॉब्लेम आहे? आता एक गोष्ट लक्षात ठेवा, अपात्र फॉर्म झालेले आहेत त्यांना भीती आहे, सगळ्या गोष्टी आहेत. ज्यांच्याकडे अजूनही जून महिन्याचे पैसे आलेले नाही आहेत त्यांच्यासाठी एक गोष्ट नक्कीच आहे की सध्या डी बी टी बंद झालेला आहे. डी बी टी सध्या सुरू नाही आहे. परवा काल म्हणजे अकरा बारा तारखेपासून, अकरा तारखेपासून, तेरा तारखेपासून, चौदा तारखेपासून कोणालाही पैसे आले नाहीत. मात्र अशात एक बातमी आली की फक्त यवतमाळ जिल्ह्यामध्ये सत्तावीस हजार फॉर्म लाडक्या बहिणीचे अपात्र झाले आहेत. आणि यानंतर आपल्याला सर्वात मोठी बातमी ही असते की या लाडक्या बहिणीच्या नावावर शेती आहे, घर आहे, कार आहे आणि यानंतर मात्र अशा वेगवेगळे जे आहेत गोष्टी आहेत. आता मला एक समजू शकतं की शेती असणं, कार असणं ही एक वेगळी गोष्ट आहे, मात्र घराबद्दल काय आहे? घर तर कोणाच्याही नावावर असू शकतं. मी तुम्हाला परत एकदा आठवण करून देतो की फक्त त्यांच्या मर्यादा काय होत्या. मी तुम्हाला वेबसाईटवर घेऊन जातो आणि दाखवतो की घराचा उल्लेख कुठेही केला नव्हता. मी तुम्हाला एकच सेकंद दाखवतो. हो का, ही त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे आणि ऑफिशियल वेबसाईटवर मात्र, अ, सगळ्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. आता बघा यामध्ये काय आहे पहिले तर महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. यानंतर राज्यात वि विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार तसेच कुटुंबातील केवळ एक विवाहित महिलाला लाभ भेटेल हेही मान्य आहे. किमान वयाची एकवीस ते प-, पासष्ट वयोमर्यादा हेही मान्य आहे, ही मान्य आहे. लाभार्थ्यांना स्वतःचा आधार लिंक असलेलं बँक असावं हेही मान्य आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे हेही मान्य आहे. मग यामध्ये घराचं कुठून आलं? आज मी जी बातमी तुम्हाला सांगत आहे ती काही मनाची नाही, ऑफिशियली सांगत आहे. आता बघा, अपात्रतेचे नियम सांगतो. ज्याच्या कुटुंबात एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे हेही मान्य आहे. ज्याच्या कुटुंब सदस्य आयकरदाता हेही मान्य आहे. कुटुंबातील सदस्य कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ हेही मान्य आहे.
कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त घेत आहेत, अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या यंत्रणाद्वारे कार्यरत आहे कर्मचारी हेही मान्य आहे. सदर लाभार्थी महिना शासनाच्या इतर विभागाचा लाभ घेतला नाही पाहिजे हेही मान्य आहे. ज्याच्या कुटुंबात सदस्य विद्यमान माजी खासदार हेही मान्य आहे. यानंतर मात्र ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य बोर्ड याच्यावर असतील हेही मान्य आहे. यानंतर मात्र ज्याच्याकडे कारचाकी ट्रक वाहन कुटुंबातील सदस्याच्या नावावर आहे हेही मान्य आहे. मग यामध्ये घराचा उल्लेख कुठं आला? घराचा उल्लेख कुठं आला? जर एखाद्या लाडक्या बहिणीच्या नावावर घर असेल तर मग आता ती अपात्र कशी ठरू शकते? जर तुमची अपात्रतेच्या नियमामध्ये तुम्ही हे सांगितलंच नाहीये तर मग ही अपात्र कशी ठरू शकते? आणि चक्क आज बातमी आली की शेती, घर, कार असलेल्या, मी मान्य करतो शेती कार असलेल्या लाडक्या बहिणींना अपात्र करू शकता. आणि चिंतेची बाब म्हणजे फक्त यवतमाळ जिल्ह्यामध्ये सत्तावीस हजार फॉर्म अपात्र ठरले आहेत. आपल्या महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत. प्रत्येक जिल्ह्यात जर पन्नास फॉर्म अपात्र ठरत असतील तर दहा जिल्ह्यात पाच लाख फॉर्म, तीस जिल्ह्यात जे आहे पंधरा लाख फॉर्म आणि छत्तीस जिल्ह्यात सरासरी जवळपास चाळीस वीस वीस लाख फॉर्म, म्हणजे वीस लाख फॉर्म तर सुरुवातीच्या टप्प्यातच अपात्र होत आहेत. मग यामध्ये डोकेदुखी ठरलेली आहे ही नवीन एक गोष्ट, ती म्हणजे घर. आता लाडक्या बहिणींनो, शेती, कार आणि ज्यांचा हप्ता रुकला आहे त्यांचा हप्ता भेटणार याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. जूनचा हप्ता जे आहे भेटणार याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. मात्र खरंच आता आपल्याकडे शेती, कार, घर नावावर आहे का हे तपासणं आता योग्य आहे. कारण मात्र घराची असली कोणतीही मर्यादा या अगोदर दिली नव्हती, मात्र ही नवीनच अट जी आहे मी आता पाहत आहे. घराची अट जी आहे आता नेमकं टाकलेली आहे का काय, आणि ही बातमी तुम्ही ऑफिशियल बघू शकता, कोणत्याही न्यूज चॅनलला जे आहे ऑफिशियल बातमी बघू शकता. एकट्या यवतमाळ जिल्ह्यात जर सत्तावीस फॉर्म अपात्र, सत्तावीस हजार फॉर्म अपात्र ठरू शकतात तर महाराष्ट्रामधून पाच पन्नास लाख तर फॉर्म असेच अपात्र ठरू शकतात. यांना काय लाडक्या बहिणीची गरज संपली का, हा प्रश्न सर्वात मेन उपस्थित होतो. जर हेच तुमचे नियम होते तर सुरुवातीला तुम्ही का नाही नियम लावले, सुरुवातीला तुम्ही का बरं बेछूट दिले? मग यानंतर मात्र तुम्हाला आता लक्षात येत आहे का की सरकारी तिजोरीवर भार येत आहे, सरकारी योजनांमुळे सरकारी तिजोरी रिकामी होत आहे आणि यामुळे मग अशी एखादी गोष्ट तुम्ही जी काही तुमच्या अहवालातच नव्हती ती कशी काय सुरू करू शकता? मान्य आहे एखाद्या एखाद्याकडे घर आहे, त्याची प्रॉपर्टी जास्त आहे, मात्र ही नियमावली सुरुवातीला का नाही सांगितली तुम्ही? घराचा बद्दल असा कोणताही उल्लेख तिथे केलेला नव्हता. मात्र लाडक्या बहिणींनो, आता जूनचा महिना भेटलाय का नाही भेटलाय, ज्यांना जूनचा भेटला त्यांना आता ठीक आहे, पुढचा भेटेल. मात्र जुलैच्या महिन्याबद्दल जे आहे परत एकदा अपात्रतेची अशीच टांगती तलवार येऊ शकते. आणि ज्या लाडक्या बहिणींना काहीच भेटलं नाही जूनचा महिना, मात्र त्यांच्याकडे शेती, घर, कार नाही आहे, त्या लाडक्या बहिणींनी काळजी करू नका. तुमचा महिना तुमचा पैसा कोणी नेऊ शकत नाही, कोणी म्हणजे कोणी नाही, सरकारला तुम्हाला पैसे द्यावंच लागतील, योजनेचे पैसे कुठंच जाणार नाहीत. मात्र एक नक्की आहे की आता असे जर नियम नवीन नवीन वाढत चाललेले आहेत तर मग मात्र मध्यमवर्गीय कुटुंबांना थोडी अडचण होऊ शकते. गरीब कुटुंबांना बिलकुल नाही, मात्र मध्यमवर्गीय भ भगिनींना आता एखाद्याकडे कार असेल दहा वर्षाखालची, ती टप्पर झालेली कार नावावर केलेली, सेकंड हँड घेतलेली, त्या कारमुळे जर समजा तुम्ही अपात्र ठरू शकता. काही मला कमेंट्स असे आले आहेत की सर आम्ही कार विकलेली आहे, तीन तीन चार चार वर्षाखाली विकली आहे, तरी आम्हाला हप्ता भेटत नाही. राहिला शेतीचा प्रश्न, तर तुमचे सरळ सरळ नियम होता की नमो शेतकरी योजना किंवा पी एम किसान योजनेमध्ये जे आहे तर आम्हाला पाचशे पाचशे रुपये भेटतात आणि पाचशे पाचशे भेटल्यानंतर मात्र उर्वरित पाचशे जे आहे लाडक्या बहिणीचे देऊन दीड हजार पूर्ण करतो. मग आता ही शेतीचा काय प्रश्न आला आणि शेती आहे तर किती एकर नावावर पाहिजे याबद्दल पण नियमावली द्या, म्हणजे लाडक्या बहिणींना समजून तरी जाईल. अशा पद्धतीनं जे आहे आता परत एकदा भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला भेटू शकतं, कारण आता जूनमध्ये ही टांगती तलवार प्रत्येक जिल्ह्यावर आलेली आहे आणि मात्र जुलैला यापेक्षाही कडक निर्बंध येऊ शकतात का काय असा प्रश्न नक्कीच उपस्थित झाला आहे. जर फक्त यवतमाळ जिल्ह्यामध्ये सत्तावीस हजार लाडक्या बहिणींचे फॉर्म अपात्र होऊ शकतात तर मात्र काहीही होऊ शकतं. मात्र एक नक्की सांगतो, आणखीनही शुअर सांगतो, ज्या गरीब लाडक्या बहिणी आहेत ज्यांचे पैसे जूनचे भेटले नाहीत त्यांनी काहीही काळजी करू नका, तुमचे पैसे कुठंच जाणार नाहीत, कुठे म्हणजे कुठेच जाणार नाही आहेत. आवाज चालू आहे उचलणं प्रत्येकाचा प्रत्येकाच्या हिशोबाने चार दोन दिवसात का होईना मागं पुढे पडतील. नाहीतर मग दुसरी एक गोष्ट आणखीन आहे की आपल्याला पाहायला भेटतं की या अपात्रीमध्ये त्यांच्याकडे जर पैसे कमी असते तर पुढच्या जुलैच्या महिन्यात दोन टप्प्यात देतील का, हाही एक नक्कीच जे आहे प्रश्न उपस्थित होतो. मात्र लाडक्या बहिणींनो आता परत एकदा सांगतो, तुमचे कागदपत्र चाळा, नावावर काही आहे का बघा, आणि असं असेल ना तर मग मात्र सरकार तुम्हाला जे आहे काप क-, कात्री देऊन कपात करू शकतं आणि जर काही नावावर नसेल तर बिनधास्त राहा. ऑथेंटिक आणि ओरिजिनल माहितीसाठी व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्यासाठी अपडेट घेऊन येतो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.